अंबड शहरातील होळकर नगर येथे मारुती मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 11 वाजेदरम्यान हरिभक्त पारायण अंकुश महाराज तळपे यांचे काल्याचे कीर्तन झाले. होळकर नगर येथील मारुती मंदिरापासून मंदिर, नात्रेकर चौक, महाराष्ट्र द्वार, माळी गल्ली, आंबेडकर नगर वेस ते मारुती मंदिराशी पालखी काढण्यात आली. यानंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. या कार्यक्रमास बहुसंख्य भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कसं जागरण करत असतो? स्वतःच्या मनाला आधी जागवतो, नंतर लोकांना जागवतो. अभंगाच्या दुसऱ्या
ऐसे जागवी तो मना. आ, ओ,
बीज म्हटलं की काय, पुन्हा अजून कोणता शब्द दृष्टीसमोर येतो? बीज म्हटलं की काय आठवते? तुकाराम बीज आठवते. जसं षष्ठी म्हटलं की नाथषष्ठी आठवते, अष्टमी म्हटलं की जन्माष्टमी आठवते, नवमी म्हटलं की रामनवमी आठवते, दासनवमी आठवते. तसं बीज म्हटलं की तुकाराम बीज आठवते. धर्मनाथ बीज आणि तुकाराम बीज, धर्मनाथ आणि तुकाराम महाराज दोन्ही महात्म्यांच्या जीवनामध्ये बीजेचं महत्व आहे, द्वितीयेचं महत्व आहे. एक सांगू का, ओघामध्ये सांगतो मी चालता चालता. तुकोबारायांचं सदैव वैकुंठ गमन झालं, पण मला थोडंसं आता वेगळं डोकं लावण्याची खोड आहे. तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले, पण सदैव वैकुंठाला कोण कोण गेले त्याच्या आधी? त्याच्या आधी सदैव वैकुंठाला प्रल्हाद, भक्त प्रल्हाद गेले, ध्रुव बाळ गेले, धर्मराज युधिष्ठिर गेले. बरं, ध्रुव बाळासोबत त्यांची आई सुनीती सुद्धा गेली. युधिष्ठिरासोबत, धर्मराज युधिष्ठिरासोबत त्यांच्यासोबतचा कुत्रा सुद्धा गेला, दशावतारातला अवतार. पण या चौघांचा विचार जर केला तर प्रल्हाद, ध्रुव, धर्मराज युधिष्ठिर आणि तुकोबाराय हे वैकुंठाला गेले. ध्रुव बाळाची आई सुनीती ही सुद्धा वैकुंठाला गेली, पण ती ध्रुव बाळाने तिचं, ध्रुवाचं तिच्या आईवर त्याचं जे प्रेम होतं त्या प्रेम भावनेतून, ममत्व भावनेतून त्यांनी सोबत नेलं. त्याच्या अट्टहासापायी आग्रहामुळे सोबत नेलं. आणि धर्मराजाचा कुत्रा हा दया भावनेमुळे.
वैकुंठाला गेला, दया भावनेमुळे वैकुंठाला गेला. कारण त्या वैकुंठाच्या दारावर पोचल्यानंतर धर्मराजाला तर आत घ्यायला ते तयार झाले, परंतु कुत्र्याला आत घेणार नाही. मग धर्मराज म्हटले, मी आत येणार नाही. पण स्वतःच्या कर्तृत्वानं प्रल्हाद, ध्रुव, धर्मराज युधिष्ठिर आणि तुकोबाराय हे चार जण वैकुंठाला, सदेह वैकुंठाला, शरीरासह, शरीरासकट वैकुंठाला गेले. आता यातले